राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त राज्यातील सर्व शाळांमध्ये दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत शिक्षण सप्ताह साजरा करण्यात आला. या शिक्षण सप्ताहात आठवड्याचा प्रत्येक दिवस एक विशिष्ट उपक्रमासाठी नियोजित करण्यात आला होता, ज्यात शिक्षण व विकासाच्या विविध पैलूंचा समावेश केला होता, ज्याने विद्यार्थी आणि शिक्षक, धोरणकर्ते व भागधारक यांच्यामध्ये सहकार्य वाढण्यास मदत मिळणार आहे. त्यानुसार बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या दिवसात Young Boys Educational and Industrial Circle संचलित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स, धुळे येथे शासनाने ठरवून दिल्याप्रमाणे अध्ययन, अध्यापन साहित्य, मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता, क्रीडा दिवस, सांस्कृतिक दिवस, कौशल्य व डिजिटल उपक्रम इत्यादी उपक्रमांची यशस्वीरित्या अंमलबजावणी तज्ज्ञ अध्यापकांच्या तसेच शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक जाकीर शेख सर व जाहिद समद सर, जावीद इक्बाल सर तसेच कला शिक्षक जाहिद मुनीर यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण सप्ताह उत्साहपूर्ण वातावरणात साजरे करण्यात आले.